पुन्हा जावे शाळेत, पुन्हा ती दिसावी, शिकायचं का होईना लसावी मसावी.
बनून आता गोसावी, जे आहे ते सोसावी, विसरून जावे लसावी मसावी. सकाळी लवकर उठून भांडी घासावी, जमलं तर फरशी पण पुसून घ्यावी.
ओ मेरी घरे वाली मायके कब जाएगी तू, मेरी घरे वाली मायके कब जाएगी तू, ओ मेरे दिल पे रहम जाएगी तू, चली जा तू चली जा.
अहो, लग्न झाल्यानंतर ना तुम्ही आता माझ्यावर प्रेमच करत नाही.
अगं येडे, परीक्षा झाल्यावर कोण अभ्यास करते का?
कमी ठेवायचा.
नाही ठेवणार.
कोणाच्या घरात उभी असे लक्षात ठेव.
कोणाचं घर आहे?
या घराचा हरभरा माझ्या नावावर आहे.
सातबारा म्हणते ती.
या घराचा सातबारा माझ्या नावावर आहे, आताच सांगतोय मी.
हा.
आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार.
आज सकाळचं जेवण कसं झालं?
एक नंबर झालत आणि पिठलं तर एक नंबरच झालेलं.
पिठलं नव्हतं, ते आमरस होतं, साखर घालायची विसरलेली.
Hi dear.
हाय, बोल ना.
जेवलीस काय?
का, तू काय आमच्या घरची भांडी घासून देणार आहे?